नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 27 मे 2025. मित्रांनो, काल राज्यामध्ये मान्सून दाखल झालेला आहे. आज राज्यातील कोणकोणत्या भागामध्ये मान्सून पूर्व काही ठिकाणी मान्सूनच्या देखील सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा मित्रांनो. तर आज आहे 27 मे 2025. आज जर मित्रांनो या ठिकाणी विचार जर केला तर आज सकाळपासूनच आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या कोकणपट्टीच्या भागामध्ये संपूर्ण रेड अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजे या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आज आपल्याला सकाळपासूनच पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील आपला येलो व ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, पुणे जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दिवसभरामध्ये पाहायला मिळतोय. तसेच रात्री देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. पुणे, सासवड, राहू, शिरूर या ठिकाणी श्रीगोंदा, दौंड, चाकण या संपूर्ण भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सातारा, वडूज, कराड, विटा, बारामती, इंदापूर, करमाळा या ठिकाणी जामखेड या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जुन्नर, श्रीरामपूर, नगर या ठिकाणी पैठण, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, नाशिक, इगतपूर या ठिकाणी मनमाड या संपूर्ण या पट्ट्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या भागामध्ये देखील आज आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते मित्रांनो. तसेच या ठिकाणी विदर्भाचा जर विचार केला तर यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील आज आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती बघू शकताय, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. तसेच आपल्याला या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, पुसद या ठिकाणी कारंजा या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. अमरावती, आर्वी, वर्धा या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर भंडारा, गोंदिया, नागपूर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर व रात्री आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्र या ठिकाणी तसेच मराठवाडा या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर विदर्भामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते हलक्या तर काही ठिकाणी जोरदार पाऊस असा आपल्याला संमिश्र स्वरूपाचा पाऊस हा विदर्भामध्ये पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.